वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
दहा दोन दोन हजार पंचवीस. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण अ, येथे फलटण येथील निंभोरे या गावी आलेलो आहे. हे एक प्रगतशील शेतकरी व व्यावसायिक आहेत. अ, सर, तुमचं नाव सांगावं.
विक्रमसिंह रणवरे.
अ, विक्रम सिंह रणवरे अ, हा त्यांचा प्लॉट आहे याचा कलिंगडाचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक पंधरा दिवसापूर्वी वे- ह्याचा वे ह्याच प्लॉटचा व्हिडिओ काढलेला होता. तर आपण अ, या बाय व्हिडिओला तो जोडू की बघा, प्लॉटची स्थिती आत्ताची सध्या एक नंबर आहे. आणि या सरांनी, सर, तुम्ही आपण ऑर्गॅनिक अर्ध आणि पन्नास टक्के रासायनिक आणि पन्नास टक्के organic हां, केमिकल असे वापरलेलं आहे.
Fifty percent organic, fifty percent chemical.
तर तुम्हाला सर, हे म्हणजे आपण मी जे तुम्हाला ॲग्री हंड्रेड वगैरे देतोय, तर त्याचं कसं वाटतंय जे रिझल्ट वगैरे, ॲग्री हंड्रेड म्हणून जे प्रोडक्ट आहे आपलं?
Agri हंड्रेडचे रिझल्ट चांगले आहेत, त्याच्यामुळं औषध इक्वल डिस्ट्रीब्यूट होतंय सगळीकडे एकसारखं.
हं, बरोबर.
म्हणजे ड्रीपमधनं सोडलेलं खतं सुद्धा आणि वरनं दिलेले स्प्रे सुद्धा एकसारखे पानाच्या वर खाली एका समप्रमाणात आणि सिलिकॉन बेस आहे ते, त्यामुळे त्याचा फायदा चांगला दिसतोय मला.
हं, बरोबर सर. चांगला दिसत आणि उन्हामुळे टेम्परेचरला पण मेंटेन करणार ते वरण स्प्रेमध्ये आले की तर.
हो, येस.
तर शेतकरी मित्रांनो, या सरांचा प्लॉट आहे बघा, अशा पद्धतीने आहे. खूप जबरदस्त असं त्यांनी वेळच्या वेळी नियोजन करून अगदी अ, एकदम योग्य पद्धतीने केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा रोग नाही, कोणत्याही प्रकारचं विल्टिंग हे ते नाही, पाण्याचं नियोजन हे ते त्यांचं खूप जबरदस्त आहे. झाडातली तेजीच तुम्हाला दिसत असेल शेतकरी मित्रांनो, की त्याच्यावरून की हे पा हे असे हे अशा पद्धतीनं जर कोणत्या पण झाडाचं हे असेल तर ग्रोथ जबरदस्त आहे त्याला.
इकडच्या साईडने आणि इकडे शूटिंग आहे, सूर्यप्रकाश इकडे, ते अंधार दिसेल सगळं तुम्हाला नंतर शूटिंगमध्ये.
हां, शेतकरी मित्रांनो, हे पहा, अशा पद्धतीने या प्लॉटची सेटिंग आहे. हे पहा, हे पहा. याशिवाय आणि फुलं आणखीन चालू आहेत पुढं. माश्या पण भरपूर आहेत.